जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील हे नंदुरबार जिल्ह्याचा दौऱ्यावर आले असताना त्यांनी राज्यातील महाविकास आघाडीवर चौफेर फटकेबाजी करत टीका केली आहे. महायुतीचा कारभार पारदर्शक आणि शेतकरी हिताचा आहे, त्यामुळे पुढील 5 वर्ष राज्यात महायुतीचा मुख्यमंत्री राहील, असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कुणी कुणाच्या घरी गणरायाच्या आरती जावे आहे त्याचा भावनेचा विषय संजय राऊत यांचा संविधानवर विश्वास नाही, त्यामुळे न्यायालय आणि पंतप्रधान यांच्यावर टीका करत असतात, असा टोला संजय राऊत यांना लागवला आहे. निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर सर्वे कसे होऊ शकतात? निवडणुकीच्या अगोदर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून नागरिकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा काम महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. राज्य सरकार अनेक चांगले योजना राबवल्या आहेत. राज्यातील युवक, शेतकरी, महिला आणि राज्यातील जनता सरकारच्या पाठीशी असेल, त्यामुळे खोटे सर्वे दाखवले जात आहेत. राज्यात अनेक भागात अतिवृष्टी होत असून पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सरकारच्या वतीने त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना येत्या 15 दिवसात मदत देण्यात येईल, असे आश्वासन मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. नागपूरमधील हिट अँड रन प्रकरणात मंत्री अनिल पाटील यांनी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाची पाठ राखून केली असून या प्रकरणाची निपक्ष चौकशी व्हावी, अशी राज्य सरकारची भूमिका असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. हे दुर्दैवाने होत असतात, मात्र एका मंत्र्याने चौकशी सुरू असलेल्या प्रकरणात एखाद्याची पाठराखण केल्याचे समोर आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हा श्रद्धेचा भाग असतो. सरन्यायाधीश असतील किंवा अन्य कुठल्या 10 ठिकाणी आरती करायला कोणी कोणता राजकीय व्यक्ती जर का जात असेल किंवा पदाधिकारी जात असेल, अधिकारी जात असेल, तर याच्यात काही वावगं समजण्याचं कारण नाही आहे. आणि सरन्यायाधीशांच्या दृष्टिकोनातून आणि पंतप्रधानांच्याही दृष्टिकोनातून ह्या निकालाच्या बाबतीमध्ये असा काही हेतू कुठला राहू शकत नाही, कारण तो फार छोटा विषय त्यांच्या दृष्टिकोनातून आहे. जे न्याय प्रक्रियेमध्ये आपल्याला सिद्ध करता येऊ शकतं किंवा न्याय आपल्याला द्यायचा असेल तर त्याच्यासाठी लागणारे इव्हिडन्स जे असतात त्या इव्हिडन्समध्ये या देशातला कुणीही माणूस हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे हसला अर्थ काढून कुठेतरी आपण समजा जर का न्यायव्यवस्थेवरतीच शंका व्यक्त करणं, प्रश्नचिन्ह निर्माण करणं, याचा अर्थ तुमच्या या संविधानावरती तुमचा विश्वास नाही आहे. नाही, आता सर्वे अजून निवडणुकी लागायच्या अगोदरच सर्वे जर का काढले जात असतील किंवा व्हॉट्सअपवर आता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, त्या युनिव्हर्सिटीमध्ये असे वेगवेगळे सर्वे जर का केले जात असतील तर या सर्वेंना काही अर्थ नसतो. देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आत्ता जी परिस्थिती चाललेली आहे, वेगवेगळे जे काही घोषणा शासनाच्या माध्यमातून केल्या गेलेल्या आहेत ते इम्प्लिमेंट करायला सुरुवात केलेली आहे. शेतकरी असतील, महिला असतील, युवक असतील यांच्या दृष्टिकोनातून जी पावलं उचललेली आहेत महाराष्ट्रामध्ये त्याचं स्वागत केलं जात आहे. त्याच्याचबरोबर शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जे काही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयांचं स्वागत हे शेतकऱ्यांकडनं केलं आहे, की महाराष्ट्रातही केलं जात आहे. आत्ता जी महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर ढगफुटीचं स्वरूप आपल्याला बघायला मिळालं, त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने त्या त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन आज त्याचे प्रस्ताव जे नुकसानीत सापडलेला जो संकटात सापडलेला जो शेतकरी आहे त्याला बाहेर काढण्याकरता आज त्यालाही सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून प्रचंड वेगाने त्या ठिकाणी पावलं उचलली जात आहेत. त्यामुळे ह्या सर्वेंना काही कुठला अर्थ आहे असं मला वाटत नाही. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, ज्या ज्या ठिकाणी जीवितहानी झालेली आहे त्या त्या ठिकाणी आमचं 4 ते 5 दिवसाच्या आत त्यांना मदत करण्याचं काम असतं, ते पूर्णपणे संपलेलं आहे आज तरी. राहिला शेतकऱ्यांचा ज्या जमिनी खरडून गेलेल्या असतील, ज्या पिकांचं नुकसान झालेलं असेल, गुरांचं नुकसान झालेलं असेल, घरांची पडझड जर का झालेली असेल, त्याचे सर्व पंचनामे येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये आमच्याकडे राज्याचे त्या ठिकाणी येतील आणि मग त्यानंतर मदत कार्य जे असेल ते मदतीचं, आर्थिक मदत जी करायची असेल ती मदत ताबडतोब होईल. हे बघा, हा श्रद्धेचा भाग असतो. सरन्यायाधीश असतील किंवा अन्य कुठल्या 10 ठिकाणी आरती करायला कोणी कोणता राजकीय व्यक्ती जर का जात असेल किंवा पदाधिकारी जात असेल, अधिकारी जात असेल, तर याच्यात काही वावगं समजण्याचं कारण नाही आहे. आणि सरन्यायाधीशांच्या दृष्टिकोनातून आणि पंतप्रधानांच्याही दृष्टिकोनातून ह्या निकालाच्या बाबतीमध्ये असा काही हेतू कुठला राहू शकत नाही, कारण तो फार छोटा विषय त्यांच्या दृष्टिकोनातून आहे. जे न्याय प्रक्रियेमध्ये आपल्याला सिद्ध करता येऊ शकतं किंवा न्याय आपल्याला द्यायचा असेल तर त्याच्यासाठी लागणारे एव्हिडन्स जे असतात त्या एव्हिडन्समध्ये या देशातला कुणीही माणूस हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे हसला अर्थ काढून कुठेतरी आपण समजा जर का न्यायव्यवस्थेवरतीच शंका व्यक्त करणं, प्रश्नचिन्ह निर्माण करणं, याचा अर्थ तुमच्या या संविधानावरती तुमचा विश्वास नाही आहे. नाही, आता सर्वे अजून निवडणुकी लागायच्या अगोदरच सर्वे जर का काढले जात असतील किंवा व्हॉट्सअपवर आता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, त्या युनिव्हर्सिटीमध्ये असे वेगवेगळे सर्वे जर का केले जात असतील तर या सर्वेंना काही अर्थ नसतो. देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आत्ता जी परिस्थिती चाललेली आहे, वेगवेगळे जे काही घोषणा शासनाच्या माध्यमातून केल्या गेलेल्या आहेत ते इम्प्लिमेंट करायला सुरुवात केलेली आहे. शेतकरी असतील, महिला असतील, युवक असतील यांच्या दृष्टिकोनातून जी पावलं उचललेली आहेत महाराष्ट्रामध्ये त्याचं स्वागत केलं जात आहे. त्याच्याच बरोबर शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जे काही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयांचं स्वागत हे शेतकऱ्यांकडनं केलं आहे, की महाराष्ट्रातही केलं जात आहे. आत्ता जी महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर ढगफुटीचं स्वरूप आपल्याला बघायला मिळालं, त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने त्या त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन आज त्याचे प्रस्ताव जे नुकसानीत सापडलेला जो संकटात सापडलेला जो शेतकरी आहे त्याला बाहेर काढण्याकरता आज त्यालाही सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून प्रचंड वेगाने त्या ठिकाणी पावलं उचलली जात आहेत. त्यामुळे ह्या सर्वांना काही कुठला अर्थ आहे असं मला वाटत नाही. हा आत्मविश्वास आहे की मेरिटवरती आज आमचा पक्ष या ठिकाणी आमचं कामकाज चाललेलं आहे. न्यायालयाच्या निवडणूक आयोगाबरोबरच विधानसभेच्या अध्यक्षांपर्यंत पुढे सुद्धा याच बाबतीमध्ये जे काही आपण घडलेलं आहे ते सगळं डोळ्याने बघितलेलं आहे आणि हा सुद्धा निकाल आम्हाला अपेक्षित असेल, अपेक्षितच आहे तो की कुठल्याही परिस्थितीमध्ये तो आमच्या बाजूने असणार आहे. ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट असतो, तो कोणाच्या हातून घडलेला असेल, केव्हा घडलेला असेल, या गोष्टी आपण जरा राजकीय दृष्टिकोन बाजूला ठेवून समजा जर का केला, ॲक्सिडेंट झाला ही थोडीशी दुर्दैवी घटना असते, परंतु कुठल्या तरी पुढाऱ्याचा तो मुलगा असेल किंवा कुठल्या तरी पक्षाचा नेता जर का असेल आणि त्या पक्षाच्या नेत्याच्या दृष्टिकोनातून त्या ऍक्सिडेंटकडे बघायचं आणि मग त्याला आपण वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करायचा. स्वतः बावनकुळे साहेबांनी, मी काल त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे की योग्य ती कारवाई माझा मुलगा जरी असला तरी सुद्धा पोलीस खात्याने किंवा गृह विभागाने करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी केलेली आहे. आणि चूकच नसेल, त्यांच्या नावाने समजा ती गाडी असेल, ड्रायव्हर दुसरा असेल आणि जबाबदार यांना धरा असं जबरदस्तीने समजा कोणी सांगत असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे. आता राहिला प्रश्न, पोलिसांनी कारवाई योग्य दिशेने करावी ही शासनाची सुद्धा भूमिका आहे आणि स्वतः बावनकुळे साहेबांची सुद्धा भूमिका आहे. राजकीय त्याच्या त्या या असल्या गोष्टींकडे बघणं मला असं वाटतं गैर आहे. आम पब्लिकमध्ये सुद्धा ऍक्सिडेंट झाला तरी सुद्धा त्याच्याकडे आपण न्याय भूमिकेनेच बघितलं पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा हेतू आहे. नाही, मला जागा ठरवण्याचा कुठलाच अधिकार नाहीये. किती जागा मिळतील याच्याविषयी मला काही कल्पना पण नाहीये.
जागा महायुतीमध्ये ठरवण्याचा संपूर्ण अधिकार तिन्ही पक्षांच्या वरिष्ठांकडे आहे, त्यामुळे वरिष्ठ जागा ठरल्यानंतर आपल्या सर्व माध्यमांसमोर आणतीलच. युतीचा मुख्यमंत्री 1001% भविष्यामध्ये असणार आहे. असेल, गुरांचं नुकसान झालेलं असेल, घरांची पडझड जर का झालेली असेल, त्याचे सर्व पंचनामे येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये आमच्याकडे राज्याचे त्या ठिकाणी येतील आणि मग त्यानंतर मदत कार्य जे असेल ते मदतीचं, आर्थिक मदत जी करायची असेल ती मदत ताबडतोब होईल.
आज राष्ट्रवादी शिवसेना अपात्र प्रकरणावरती निकाल येण्याची शक्यता आहे, काय वाटतं आपल्याला, नेमकं कशी परिस्थिती राहील?
नाही, मला आत्मविश्वास आहे की मेरिटवरती आज आमचा पक्ष या ठिकाणी आमचं कामकाज चाललेलं आहे. न्यायालयाच्या निवडणूक आयोगाबरोबरच विधानसभेच्या अध्यक्षांपर्यंत पुढे सुद्धा याच बाबतीमध्ये जे काही आपण घडलेलं आहे ते सगळं डोळ्याने बघितलेलं आहे आणि हा सुद्धा निकाल आम्हाला अपेक्षित असेल, अपेक्षितच आहे तो की कुठल्याही परिस्थितीमध्ये तो आमच्या बाजूने असणार आहे. एक ॲक्सिडेंट असतो, तो कोणाच्या हातून घडलेला असेल, केव्हा घडलेला असेल, या गोष्टी आपण जरा राजकीय दृष्टिकोन बाजूला ठेवून समजा जर का केला, ॲक्सिडेंट झाला ही थोडीशी दुर्दैवी घटना असते, परंतु कुठल्या तरी पुढाऱ्याचा तो मुलगा असेल किंवा कुठल्या तरी पक्षाचा नेता जर का असेल आणि त्या पक्षाच्या नेत्याच्या दृष्टिकोनातून त्या ॲक्सिडेंटकडे बघायचं आणि मग त्याला आपण वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करायचा. स्वतः बावनकुळे साहेबांनी, मी काल त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे की योग्य ती कारवाई माझा मुलगा जरी असला तरी सुद्धा पोलीस खात्याने किंवा गृह विभागाने करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी केलेली आहे. आणि चूकच नसेल, त्यांच्या नावाने समजा ती गाडी असेल, ड्रायव्हर दुसरा असेल आणि जबाबदार यांना धरा असं जबरदस्तीने समजा कोणी सांगत असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे. आता राहिला प्रश्न, पोलिसांनी कारवाई योग्य दिशेने करावी ही शासनाची सुद्धा भूमिका आहे आणि स्वतः बावनकुळे साहेबांची सुद्धा भूमिका आहे. राजकीय त्याच्या त्या या असल्या गोष्टींकडे बघणं मला असं वाटतं गैर आहे. आम पब्लिकमध्ये सुद्धा ॲक्सिडेंट झाला तरी सुद्धा त्याच्याकडे आपण न्याय भूमिकेनेच बघितलं पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा हेतू आहे.
महायुतीत नेमकं आपल्या राष्ट्रवादी म्हणून आपल्याला किती जागा अपेक्षित आहे, काय सांगणार सर?
नाही, मला जागा ठरवण्याचा कुठलाच अधिकार नाही आहे. किती जागा मिळतील याच्याविषयी मला काही कल्पना पण नाही आहे. जागा महायुतीमध्ये ठरवण्याचा संपूर्ण अधिकार तिन्ही पक्षांच्या वरिष्ठांकडे आहे, त्यामुळे वरिष्ठ जागा ठरल्यानंतर आपल्या सर्व माध्यमांसमोर आणतीलच.
आपला मुख्यमंत्री अजितदादा असतील असं वाटतं आपल्याला?
युतीचा मुख्यमंत्री 1001% भविष्यामध्ये असणार आहे.
नाही, पण अमित शहांशी भेट झाल्यानंतरून काय नेमकं बुवा, अशा चर्चांना उधाण आलंय की दादा?
माझा असा अंदाज आहे वैयक्तिक, माझी काही पक्षाची भूमिका नाही. अमित शहा साहेबांशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी सगळ्यांनी हाच विश्वास व्यक्त केला असेल की येणाऱ्या काळामध्ये 2024 नंतर 5 वर्षाकरता महायुतीचा मुख्यमंत्री असेल.